आणि राजू शेट्टी यांची, तर शरद पवार असं म्हणाले की मी त्या आघाडीला आघाडीमुळे मी घाबरलोय.
बरं, काय काय विचारायचं सर? हां हां, बोला बोला.
तर त्याला प्रत्युत्तर असं दिलं संभाजी राजांनी की कोणी इतर कोणी टिंगल केली असती तर ते खपून घेतले नसते.
हां हां हां
काय सांगाल?
काय बोलले?
आता शरद पवार साहेब जर म्हटले मी आघाडीला घाबरलो, यात टिंगल कशी काय? फार मोठी शक्ती उभी राहते महाराष्ट्रामध्ये
हां,
आणि शक्ती असल्याशिवाय लोक एकत्र येत नाहीत.
असं
जशी आमची महाविकास आघाडी आहे, तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पार्टी, C P I, C P I M.
काँग्रेसचे उमेदवार जे आहेत.
हे आघाडी झाल्यावरच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा म्हणजे मोदींचा पराभव आम्ही करू शकतो.
बरं,
जेव्हा अनेक लोक एकत्र येतात, आघाडी होते, तेव्हा नक्कीच एक शक्ती निर्माण होते. आणि जेव्हा पवार साहेबांसारखी व्यक्ती, राजकारणातली धुरंधर व्यक्ती, त्या नव्या शक्तीची दखल घेऊन एक मत व्यक्त करते, त्याला मी टिंगल मानत नाही. पण शरद पवार हे अत्यंत गंभीरतेने राजकारण करणारे नेते आहेत.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की सावंतवाडीमध्ये केसकरांविरोधात अमोल कोल्हेंनी आज काहीतरी वक्तव्य केलं, ऐकून घ्या ना, पण त्याच्या पुढे नाही नाही राजन तेली
जाऊ द्या, तुम्ही किती पण विचारता, सोडून द्यावं, तिकडनं बोला.
साहेब, मालेगावचा मालेगाव मालेगावला उबाठा गटाने जागा
राज नाही नाही एक मिनिट, राज ओ साहेब
मला जो विषय
दिली.
एक मिनिट, नाही राजन तेली राजन तेली ठाकरे गटामध्ये येण्यास उत्सुक आहे, काय सांगाल?
माहीत नाही तो मी बोलणार नाही. मला जो विषय माहीत असं कोणी सांगितलं
चर्चा चालू आहे अशी.
हा सर, बोला.
चर्चेचा विषय होता.
मालेगावचा दौरा सुरू झालाय.
सर सर आप आज मालेगांव आए, आपका
थांबणार आहे.
हो, येतो
क्या प्रायोजन था मालेगांव आने का और आगे का क्या आपका ये रहेगा पार्टी मजबूत करने के लिए?
पुढे करणार यार.
ये मैं
आपके पास में अभी दो दो उम्मीदवार नजर आ रहे हैं मालेगांव में।
बात ऐसी है कि मालेगांव में पहली बार मैं नहीं आया हूँ. मालेगांव में हमारे पार्टी के उपनेता
काँग्रेसची मतं मिळाली पाहिजे.
अद्वय यानी आबा हिरे जी चुनाव लड़ने वाले हैं. मैं कल धुलिया में था, अभी जलगांव जाऊंगा, नासिक में था. पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है कि जहां ज़्यादा से ज़्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी पर चुन के आने में हमें तकलीफ नहीं दिखती. पूरा जो माहौल है उत्तर महाराष्ट्र वो महाविकास आघाड़ी के साथ दिखता है, उसमें मालेगांव भी. इस बार मालेगांव के आमदार जो है वो हमारे आबा हिरे होंगे. आप देखिए, शिवसेना के आमदार होंगे, महाविकास आघाड़ी के आमदार होंगे.
तो अगर हमारा हम यहाँ चुनाव लड़ते हैं, लड़ने वाले हैं, तो हम यहाँ हमारा आना जाना रहेगा और दो महीने बाद में तो उनको ही देखना है सब यहाँ।
सर, अभी अभी जो हालात, एक मिनट सर,
म्हणजे उबाठा गटाकडून बंडू काकाचा विषय संपला का?
मला माहित नाही तुम्ही काय म्हणताय, आता बोलिए.
हिंदी हिंदी पूरा कर लो। अभी जो हालात महाराष्ट्र में और पूरे मुल्क में बनाए जा रहे हैं, जानबूझ के दंगा हो जाए, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को ये करना, किसी साधु के तरह से।
हाँ, देखिए, दंगा देश भर में दंगे करना, जहां चुनाव है उससे पहले दंगे करना, यही एक कुछ लोगों की एक स्ट्रैटेजी रही है। हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी है, लोग आपको चुनकर देते हैं पाँच साल के लिए। आप पाँच साल विकास करिए, लोगों के काम करिए, देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर मत वोट मांगिए। लेकिन दस साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना, जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में, वो खतरे में, वो खतरे में, हिंदू खतरे में। अरे आप तो इतने बड़े हिंदू हृदय सम्राट बने हैं ना अभी, तो हिंदू कैसे खतरे में आ सकता है? इसका मतलब है आप नकली हिंदू हृदय सम्राट, आप नकली हिंदुओं के नेता हैं। तो आपके राज में अगर हिंदू खतरे में है तो आप इस्तीफा दे दीजिए, हम देख लेंगे क्या करना है. बोला, आपला काय प्रश्न आहे?
मालेगावला बंडू काकाचा विषय संपला का उबाठा गटात?
म्हणजे काय असं ते
साहेब, इच्छुक उमेदवारांमध्ये बंडू काकाने देखील आपलं रणशिंग फुंकलेले आहे.
उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारांमध्ये दोन होते, बंडू काका, अद्वय हिरे.
कुठे आमच्याकडे काय त्यांनी उमेदवारी, म्हणजे ते कुठल्या पक्षात आहेत बंडू काका?
मालेगावला आता तो तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्हीच त्यांना
मला नाही भेटले.
तर बंडू काका बच्छाव तुम्हाला
बंडू काकाने तुम्हाला दिल्लीला
तो कोणाला भेटले?
हो,
हा
भेटले, तुम्ही त्यांना
दिल्लीला दिल्लीला
मला
सक्रिय होण्याचे सांगितले.
भेटले आणि सक्रिय झाले ते.
साहेब, आता सुद्धा त्यांचा मुलगा आपल्याला येऊन भेटला, सगळं दाखवलं.
हा त्यांचे चिरंजीव मला आत्ता भेटले, त्यांचे चिरंजीव मला भेटले, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते, त्यांनी माझ्यावर फोटो काढले, त्यांचा एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले.
हो हो.
पुढे का
उमेदवारीबद्दल बोलतोय.
पण त्यांनी उमेदवारी मागितली आहे का?
हो, ते बोलले आम्हाला. मग दिल्ली दिल्लीवर आल्यानंतर उमेदवारीसाठी बोलले होते.
कोणत्या पक्षात आहेत ते आता ते आता ते कोणत्या पक्षात आहेत तुम्हाला माहिती आहे का? मला माहिती नाही. ते शिवसेनेत आहेत का आणि असले ते कोणत्या शिवसेनेमध्ये आहेत?
त्यांनी आपली भेट घेतल्यानंतर असं सांगितलं होतं पत्रकार परिषद घेऊन, आपले फोटो देखील त्यांनी सांगितले होते, मी उबाठामध्ये होतो, बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जाणार होतो.
मला ते तुम्ही जे म्हणताय ते मला ते मला ही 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 जी पत्रकार परिषद तुम्ही बोलवली ती या एका व्यक्तीसाठी बोलवली नाही आहे. नंबर एक, ते बंडू काका बच्छाव दिल्लीमध्ये आले होते अचानक अचानक आले. ते म्हणाले मी बंडू काका बच्छाव, मी मालेगावातून आलोय आणि मी इच्छुक आहे.
त्यांचं म्हणणे आम्हाला बोलवण्यात आलं.
अजिबात नाही.
साहेब, संभाजीनगर
दिल्लीमध्ये कशाला आपण बोलूया?
दोनदा मालेगावचे मुख्यमंत्री यांचा दौरा.
अहो, दिल्लीमध्ये आमची तिकीटं फायनल होत नाहीत. आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात, मातोश्रीवर असतात, सगळा महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो.
साहेब संभाजीनगर जिल्ह्यामध्ये
दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या पार्टीची तिकीटं कन्फर्म होत नाही, दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकीटं कन्फर्म.
दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकडे करतात, कारण त्यांचे बॉसेस दिल्लीमध्ये, आमची नाही. आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईत आहेत, त्यामुळे आमचा संपूर्ण काम पक्षाचं मुंबईतून चालतं.
सर, एन आई ए की आज रेड हो गई जन।
आरक्षणात साहेब साहेब आरक्षणात पन्नास टक्केची जी मर्यादा आहे ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले.
जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्रात, तर तामिळनाडूचा जो फॉर्म्युला आहे किंवा तामिळनाडूचे जे पॅकेज आहे पन्नास टक्क्याच्या वर त्यांनी आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे. आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं बोलतायत रोज, या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलतायत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहेत. हां, तुलाही देतो, तुलाही देतो, तुलाही देतो, त्यांच्या हातात काही नाही.
आणि राजू शेट्टी यांची तर शरद पवार असं म्हणाले की मी त्या आघाडीला आघाडीमुळे मी घाबरलोय, तर त्याला प्रत्युत्तर असं दिलं संभाजी राजांनी की कोणी इतर कोणी टिंगल केली असते तर ते खपून घेतले नसते.
बरं, काय काय विचारायचं सांग. हां हां, बोला बोला. हां हां हां,
काय सांगाल?
म्हणे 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 खाली.
आता शरद पवार साहेब जर म्हटले मी आघाडीला घाबरलो, यात टिंगल कशी काय?
काय बोलले?
फार मोठी शक्ती उभी राहते आहे महाराष्ट्रामध्ये
हां,
आणि शक्ती असल्याशिवाय लोक एकत्र येत नाहीत.
असं
जशी आमची महाविकास आघाडी आहे, तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पार्टी, C P I, C P I M.
काँग्रेसची मतं जे आहेत
हे आघाडी झाल्यावरच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा म्हणजे मोदींचा पराभव आम्ही करू शकतो.
बरं,
जेव्हा अनेक लोक एकत्र येतात, आघाडी होते, तेव्हा नक्कीच एक शक्ती निर्माण होते. आणि जेव्हा पवार साहेबांसारखी व्यक्ती, राजकारणातली धुरंधर व्यक्ती, त्या नव्या शक्तीची दखल घेऊन एक मत व्यक्त करते, त्याला मी टिंगल मानत नाही. कारण शरद पवार हे अत्यंत गंभीरतेने राजकारण करणारे नेते आहेत.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की सावंतवाडीमध्ये केसकरांविरोधात अमोल कोल्हेंनी आज काहीतरी वक्तव्य केलं, ऐकून घ्या ना, पण त्याच्या पुढे नाही
जाऊ द्या, दुसरं किती पण विचारता, सोडून द्यावं, तुम्ही बोला.
साहेब, आता मालेगाव मालेगाव
नाही राजन तेली राज
साहेब, मालेगावचा
मालेगाव
नाही नाही
भाजप एन I एचे छापेमारी
मालेगाव
एक मिनिट
सुरू आहे.
मालेगावला उबाठा गटाने जागा दिली.
राज ओ साहेब एक
मला जो विषय माहीत नाही तो मी
एक मिनिट.
नाही राजन तेली राजन तेली ठाकरे गटामध्ये येण्यास उत्सुक आहे, काय सांगाल?
बोलणार नाही. मला जो विषय माहीत असं कोणी सांगितलं चर्चेला
चर्चा चालू आहे अशी.
हा सर, बोला.
साहेब, मालेगावचा दौरा सुरू
मी सुरू केलं.
सर सर आप आज मालेगांव आए,
झालाय. अरे थांबणार आहे यार,
हो, येतो बोला.
आपका क्या प्रायोजन था मालेगांव आने का और आगे का क्या आपका ये रहेगा पार्टी मजबूत करने के लिए?
एवढं कुठे करणार यार?
ये मैं
आपके पास में अभी दो दो उम्मीदवार नजर आ रहे हैं मालेगांव में।
बात ऐसी है कि मालेगांव में पहली बार मैं नहीं आया हूँ. मालेगांव में हमारे पार्टी के उपनेता
काँग्रेसची मतं मिळाली पाहिजे.
अद्वय यानी आबा हिरे जी चुनाव लड़ने वाले हैं।
मोबाईल
मैं कल धुलिया में था, अभी जलगांव जाऊंगा, नासिक में था। पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है कि जहां ज़्यादा से ज़्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी पर चुन के आने में हमें तकलीफ नहीं दिखती। पूरा जो माहौल है उत्तर महाराष्ट्र वो महाविकास आघाड़ी के साथ दिखता है। उसमें मालेगांव भी, इस बार मालेगांव के आमदार जो है वो हमारे आबा हिरे होंगे।
राजू काका हात मागे
आप देखिए, शिवसेना के आमदार होंगे, महाविकास आघाड़ी के आमदार होंगे। तो अगर हमारा हम यहाँ चुनाव लड़ते हैं, लड़ने वाले हैं, तो हम यहाँ हमारा आना जाना रहेगा और दो महीने बाद में तो उनको ही देखना है सब यहाँ।
सर अभी अभी जो हालात, एक मिनट सर,
म्हणजे उबाठा गटाकडून बंडू काकाचा विषय संपला का?
मला माहित नाही तुम्ही काय म्हणताय, बोलिए।
हिंदी हिंदी पूरा कर लो।
हाँ,
अभी जो हालात महाराष्ट्र में और पूरे मुल्क में बनाए जा रहे हैं, जानबूझ के दंगा हो जाए, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को ये करना, किसी साधु के तरह से।
देखिए, दंगा देश भर में दंगे करना, जहां चुनाव है उससे पहले दंगे करना, यही एक कुछ लोगों की एक स्ट्रैटेजी रही है। हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी है, लोग आपको चुनकर देते हैं पाँच साल के लिए। आप पाँच साल विकास करिए, लोगों के काम करिए, देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर मत वोट मांगिए। लेकिन दस साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना, जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में, वो खतरे में, वो खतरे में, हिंदू खतरे में। अरे आप तो इतने बड़े हिंदू हृदय सम्राट बने हैं ना अभी, तो हिंदू कैसे खतरे में आ सकता है? उसका मतलब है आप नकली हिंदू हृदय सम्राट, आप नकली हिंदुओं के नेता हैं। तो आपके राज में अगर हिंदू खतरे में है तो आप इस्तीफा दे दीजिए, हम देख लेंगे क्या करना है। बोला, आपला काय प्रश्न आहे?
मालेगावला बंडू काकाचा विषय संपला का उबाठा गटात?
म्हणजे काय असं
साहेब, इच्छुक उमेदवारांमध्ये बंडू काकाने देखील आपलं रणशिंग फुकलेले आहे.
उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारांमध्ये दोन होते, बंडू काका, अद्वय हिरे.
कुठे आमच्याकडे काय त्यांनी उमेदवारी, म्हणजे ते कुठल्या पक्षात आहेत बंडू काका?
मालेगावला आणि तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्हीच त्यांना
मला नाही भेटले.
तर बंडू काका बच्चाव तुम्हाला
बंडू काकाने तुम्हाला दिल्लीला
तो कोणाला भेटले?
हो,
हा
भेटले, तुम्ही त्यांना
दिल्लीला दिल्लीला
मला
सक्रिय होण्याचे
साहेब,
भेटले आणि सक्रिय
सांगितले.
आता सुद्धा त्यांचा मुलगा आपल्याला येऊन भेटला, सगळं
झाले ते.
हा त्यांचे चिरंजीव मला आता
दाखवलं.
हो हो.
भेटले, त्यांचे चिरंजीव मला भेटले, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते, त्यांनी माझ्यावर फोटो काढले, त्यांचा एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले. पुढे का
उमेदवारीबद्दल बोलतोय.
पण त्यांनी उमेदवारी मागितली आहे का?
हो, ते बोलले आम्हाला. मग दिल्ली दिल्लीवर आल्यानंतर उमेदवारीसाठी बोलले होते.
कोणत्या पक्षात आहेत ते आता? ते आता ते कोणत्या पक्षात आहेत तुम्हाला माहिती आहे का? मला माहिती नाही. ते शिवसेनेत आहेत का आणि असले ते कोणत्या शिवसेनेमध्ये आहेत?
त्यांनी आपली भेट घेतल्यानंतर असं सांगितलं होतं पत्रकार परिषद घेऊन, आपले फोटो देखील त्यांनी सांगितले होते, मी उबाठामध्ये होतो, बा उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहणार होतो.
मला ते तुम्ही जे म्हणताय ते मला ते मला ही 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 जी पत्रकार परिषद तुम्ही बोलवली ती या एका व्यक्तीसाठी बोलवली नाही आहे, नंबर एक.
ते बंडू काका बच्छाव दिल्लीमध्ये आले होते अचानक अचानक आले. ते म्हणाले मी बंडू काका बच्छाव, मी मालेगावातून आलोय आणि मी इच्छुक.
त्यांचं म्हणणं आम्हाला बोलवण्यात आलं.
अजिबात नाही.
साहेब, संभाजीनगर
दिल्लीमध्ये कशाला आपण बोलूया?
दोनदा मालेगावचे मुख्यमंत्री यांचा दौरा.
अहो, दिल्लीमध्ये आमची तिकीटं फायनल होत नाहीत. आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात, मातोश्रीवर असतात. सगळा महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो.
साहेब, संभाजीनगर जालन्यामध्ये
दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या पार्टीची तिकीटं कन्फर्म होत नाही.
मालेगावचा
दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकीटं कन्फर्म, दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकीटं कन्फर्म, कारण त्यांचे बॉसेस दिल्लीमध्ये आहेत, आमची नाही. आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईत आहेत, त्यामुळे आमचा संपूर्ण काम पक्षाचं मुंबईतून चालतं.
सर, एन आई ए से आज रेड हो गई।
आरक्षणात साहेब साहेब आरक्षणात पन्नास टक्केची जी मर्यादा आहे ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले.
जब।
जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्रात तर तामिळनाडूचा जो फॉर्म्युला आहे किंवा तामिळनाडूचं जे पॅकेज आहे पन्नास टक्क्याच्या वर त्यांनी आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे. आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं बोलतायत रोज, या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलतायत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहेत. हां, तुलाही देतो, तुलाही देतो, तुलाही देतो, त्यांच्या हातात काही नाही.